अभिनेता ritesh deshmukh आणि अभिनेत्री जिनिलिया देशमुख ही प्रेक्षकांची आवडती जोडी. या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. हे दोघेही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात. जिनिलिया नेहमीच त्यांच्या लेकांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ नुकताच जिनिलियाने सोशल मीडियावर शेअर केलाय. तिच्या लेकांनी फुटबॉलमध्ये ट्रॉफी जिंकली आहे. तर दिवसाची सुरुवात जोरदार पावसाने झाली. एक पालक म्हणून मला वाटले की मी माझ्या मुलाला खूप पुश करते, पण त्याची टीम, त्याचा खेळ त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि मी फक्त 5 तास त्यांना सपोर्ट करण्यासाठी उभी होती. ते जिंकले आणि आम्हा पालकांना हे सर्व वर्थ असल्यासारखं वाटलं. मुलांच्या बुद्धिमत्तेला किंवा त्यांच्या कठोर परिश्रम करण्याच्या क्षमतेला कमी लेखू नका, असं जिनिलियाने यावेळी म्हटलंय. रितेश जिनिलियाच्या मुलांचा फुटबॉल गेम तुम्हाला आवडतो का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.